राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन आहे टू पीस थ्री पीसचे व्हरायटी आणणार आहे, थोडंसं दाखवणार आहे, जास्त नाही, बिलकुल थोडं दाखवणार आहे. आपल्याकडे शंभर रुपयापासून स्टार्ट होतं, शंभर पासून तर तुम्हाला तीन हजारापर्यंत व्हरायटी भेटेल. तुम्ही पाहू शकता टोटल सॅम्पल लावलेले आहे, बरोबर. इतके पूर्ण सॅम्पल मी दाखवू नाही शकत, त्यामुळे फक्त दहा ते पंधरा सॅम्पल दाखवणार आहे. जास्त इन्क्वायरीसाठी नंबर चालतोय स्क्रीनवर, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे, घर बसल्या तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता, नाहीतर इथं येता येता इथं येऊन तुम्ही परचेज करू शकता. कम से कम तुम्ही दहा ते पंधरा हजाराचा आरामाने घर बसल्या तुम्ही कोरियर थ्रू माल घर बसल्या मागवू शकता. सोडे शिवडेची पण ऑप्शन आहे. शिवडीमध्ये मतलब जसं की तुम्ही पंधरा हजाराचा माल घेताय, पाच हजार रुपये पे करा आणि जेव्हा तुमच्या घरी माल आला तेव्हा तुम्ही पे करू शकता, बरोबर. जास्त बात न करता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं तुम्ही व्हरायटी पाहू शकता, काफी युनिक आणि लुक वाईज बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी टू पीस मध्ये, बरोबर. कोट सेट आहे, पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज. याच्यामध्ये M L X L double X L चार साईज तुम्हाला, एक कलर चार साईज तुम्हाला भेटून जातील. रेट मी सांगणार नाही, रेट सगळं अलग अलग होणार आहे, बरोबर. सगळं अलग अलग कॉन्सेप्ट आणलेला आहे, पाहू शकता तुम्ही, सगळं शानदार आणि युनिक असे आयटम आहे. टोटल लुक वाईज आणि युनिक सगळं अलग अलग होणार आहे. सायझेसची गोष्ट करू, चार साईज तुम्हाला भेटणार आहे. जसं आयटम पाहू शकता, सोबर सिंपल कपडा, क्वालिटी सगळं वेगवेगळं पाहू शकता तुम्ही. किती शानदार असा कपडा आहे आणि मस्त असं मिरलचा टचअप दिलेला आहे आणि काफी शानदार आणि लुक वाईज आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे भेटणार आहे. काफी लुक वाईज फॅन्सी अशी व्हरायटी व्हरायटी तुम्ही पाहू शकता, सगळी अलग आणि हटके अशी आयटम आलेली, काफी शानदार आहे, बरोबर. जसं तुम्ही चॅनलला नवा असाल तर चॅनलला फॉलो करून घ्या, कारण तुम्हाला नवा नवा अपडेट डेली येत राहतं. माझ्याकडे साडी सगळं ऑल इन वन सगळं आयटम तुम्हाला एक जागेवर भेटणार आहे. Two piece, three piece, leggings, kurti, बराबर, ब्लाऊज पीस, साडी वगैरे सगळं माझ्याकडे ऑल इन वन सगळी व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे. काफी लुक वाईज आणि युनिक युनिक आयटम हमेशा नवं नवं आपल्याकडे येत राहतं, बराबर. चीज पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज किती शानदार अशी आयटम आयटम पाहू शकता. पूर्ण स्टोन टचअप आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त असं झालर टाईप आयटम लावलेलं गोल्ड मध्ये, काफी युनिक अशी आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण या टाईप कॉन्सेप्ट होणार आहे, काफी प्यारा आणि लुक वाईज व्हरायटी आणि मस्त अशी थ्री पीस मध्ये व्हरायटी आलेली आहे, काफी शानदार. याच्यामध्ये कलर बी तुम्हाला अलग अलग भेटणार आहे, जसं सिक्वेन्स मध्ये प्लस <clears throat> hand touch मध्ये तुम्ही पाहू शकता, शानदार वाव, राणी कलरचा पीस एक काफी प्यारा असा आहे, बराबर. चीज पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज एक मस्त अशी दोन पैसे भेटतील अशी ही व्हरायटी काफी प्यारी शानदार आणि लुक वाईज अशी आयटम आहे. पाहू शकता वर्क मध्ये पूर्ण हेड वर्क केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, पूर्ण धाग्याचं काम आहे, काफी युनिक असे आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी अलग अलग भेटणार आहे. थ्री पीसचा कॉन्सेप्ट आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे. जसं की ही व्हरायटी पाहू शकता, शानदार, सगळी अलग अलग कॉन्सेप्ट आहे, बिलकुल एक पीस आणि युनिक असे आयटम आहे. भरपूर व्हरायटी माझ्याकडे, बरोबर. व्हिडिओ मोठा होऊन जाईल म्हणून जास्त इन्क्वायरी पाहायला नंबर स्क्रीनवर चालतोय. असंच काहीतरी नवं आणि युनिक पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.